तर मित्रांनो, आपण आज या ठिकाणी कांदा बटाटा मार्केट पुणेमध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीनं कांद्याच्या मोठ्या मोठ्या थप्पी लागलेल्या आहेत या ठिकाणी. तर मित्रांनो, पुण्याचं मार्केट यार्ड एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की तर तुम्ही फिरून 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 तुम्ही थकला, तुमचा दिवस जरी संपला तरी हे मार्केट यार्ड संपत नाही. एवढ्या प्रचंड मोठ्या पद्धतीचे हे मार्केट यार्ड आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. हे बघा, कांदा, लसूण, हे लसूण या पद्धतीने इथं ठेवलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी किलोवरती कांदा भेटू शकत नाही, तर तो आपल्याला पोत्यावरती पोते, एक पोते, दोन पोते, दहा पोते या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता इथं. तर मित्रांनो, आपण कांदा मार्केटमध्ये लिलाव झाल्यानंतर आपण पोचलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला येण्यासाठी थोडा वेळ झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. कसे किलो आहेत मावशे कांदे? कसे आहेत ते? कसे आहेत? दहा रुपये. तर मित्रांनो, मार्केट यार्डमध्ये आपल्याला दहा रुपये किलो याप्रमाणे कांदे मिळत आहेत. हे बघू शकता तुम्ही, कांद्याची साईज वगैरे बघू शकताय. तर हे तुम्हाला एक पोतं, दोन पोतं, तीन पोतं या पद्धतीनं दहा रुपये किलो तुम्हाला या ठिकाणी कांदा मिळू शकतोय. तर अशा पद्धतीचे कांदे आहेत हे बघा, हे बघा. तर हे कांदे विकलेले आहेत, मावशी या पोत्यामध्ये भरत आहेत.
दादा कसे दिले कांदे? होय, हा सात रुपये. तर मित्रांनो सात रुपये किलो याप्रमाणे कांदे आहेत.
दाखवा ना नीट असं पूर्ण तुमच्या जवळ कॅमेरा.
हे बघा, अशा पद्धतीचे कांदे आहेत, सात रुपये किलो. तर आजचा दर आहे मित्रांनो सात रुपये किलो. हे बघा, अशा पद्धतीचे कांदे सात रुपये किलो प्रमाणे मार्केट यार्डमध्ये तुम्हाला भेटू शकतात. सहा रुपये किलोने देतो म्हणतात सध्या. सहा रुपये किलोने तुम्हाला हे कांदे भेटू शकतात.
दूर.
हो हे कसं आहे? कसं दिलंय? कसं दिले? सत्तर रुपये किलो. सत्तर रुपये किलो वाळलेला चांगला लसूण या ठिकाणी तुम्हाला सत्तर रुपये किलो याप्रमाणे दिला जातोय. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीनं सत्तर रुपये किलो लसूण या ठिकाणी ठेवलेला आहे. हे बघा, गाळा नंबर सातशे तेरा या ठिकाणी तुम्हाला लसूण सत्तर रुपये किलो प्रमाणे मिळणार आहे.
चला ना जाऊ आता बसलो पण.
कसे आहे मावशी? शेट बाय. बर, दस रुपये.
थोड़ा लंबा है.
हा,
कसं केलं?
दहा रुपये किलो. तर मित्रांनो दहा रुपये किलो याप्रमाणे तुम्हाला इथं कांद्यांची साईजवरती दर मित्रांनो ठरवले जाते. तर ही मीडियम साईजची साईज आहे, जे दहा रुपये किलो याप्रमाणे तुम्हाला इथं मिळू शकते. गाळा नंबर सातशे तीन.
हे सात रुपये गोणी आणि ही सहा रुपये गोणी. कांदाच कांदा, जिकडे बघेल तिकडे कांदा, फक्त आणि फक्त कांदा. हे बघा, तुम्हाला दहा रुपये, बारा रुपये, सात रुपये, आठ रुपये, म्हणजे या पद्धतीने तुम्हाला इथं साईजवरती कांदा अशा पद्धतीने मिळू शकतोय. हे बघा, ट्रक भरून कांदा विकला जातोय. तर व्यापारी अशा पद्धतीने इथून कांदा घेऊन आपल्या बाजारपेठेत, गावातल्या वगैरे बाजारपेठेत विकल्या जातोय.
ते त्या ह्याच्यामध्ये टाका.
तर जिकडे तिकडे चोहीकडे कांदेच कांदे सारेकडे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर मित्रांनो, दहा रुपये, बारा रुपये या पद्धतीने हे कांदे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी एवढा मोठा कांदा, तुम्ही एक कांद्यामध्ये दोन भाज्या बनवू शकता अशा पद्धतीचे कांदे आहेत. हे कसे आहेत शेठ?
हे चौदा रुपये.
चौदा रुपये किलो. चौदा रुपये किलो प्रमाणे तुम्ही या ठिकाणी घेऊ शकताय. य तर तुम्ही कांदा बाजारामध्ये फिरून झाल्यानंतर आता बटाटे, कांदा बाजार, बटाटे बाजार मिक्स बघू शकता. तर बटाट्याचा बाजार, आपण बटाट्याचे भाव आज जाणून घेऊयात. किती रुपये किलो मार्केटमध्ये आज सध्याचा बाजार भाव काय आहे बघूया. दादा, कसे दिले बटाटे? अठरावाले बटाटे साडेसतराला तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. तर अठरावाले बटाटे साडेसतरा रुपये किलो. तर इथून साडेसतरा रुपयाचे बटाटे तुम्ही या पोत्यावरती घेऊ शकता. एक पोते, दोन पोते, चार पोते या पद्धतीने घेऊ शकताय. हे बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने कांदे बटाट्याच्या थप्पीच्या थप्पी लागलेल्या आहेत. हे बघा, गाड्या भरले, थप्पी लागले, बटाटे कांदे थप्पीच्या थप्पी या ठिकाणी तुम्हाला आज बघायला मिळतील. तर या ठिकाणी आपण एक ठिकाणी अजून बटाट्याचे रेट बघून घेऊया कशा पद्धतीनं आणि काय आहेत.
हे त्रेचाळीसशे चाळीस. नाही, त्याच्यापेक्षा कमी, दोनशे एक्कावन्न.
कसे आहेत?
सतरावाले सोळा केले आता, त्रेचाळीसशे चाळीस.
सतरावाले सोळा रुपये. बघा, सतरावाले सोळा रुपये. चांगला बटाटा सतरा रुपयाला सोळा रुपयाला भेटणार आहे तुम्हाला या ठिकाणी. या ठिकाणी अशी सोळा रुपयाला पोती तुम्हाला भेटून जातात. सोळा रुपये किलोप्रमाणे तुम्ही पोती, एक पोतं, दोन पोतं, चार पोती, दहा गाड्या गाड्या भरून तुम्ही घेऊन जाऊ शकता. तुम्हाला किती लागणार तेवढं घेऊन जाऊ शकता. तर तुम्ही सोळा रुपये किलोप्रमाणे बटाटे घेऊ शकता या ठिकाणी. तर दादाने सोळा रुपये किलोने बटाटे लावलेले आहेत. हे बघा, एकदम छान प्रकारचे मीडियम क्वालिटीचे चांगल्या प्रकारचे बटाटे तुम्हाला या ठिकाणी सो सोळा रुपये किलो बघायला मिळते. तर सोळा रुपये किलोप्रमाणे तुम्ही पोती भरून या ठिकाणी घेऊन जाऊ शकताय. तर हे दादा थांबलेले आहेत, हे जे पोती उचलून गाडीमध्ये ठेवतात. तर हे दादा इथं थांबलेले आहेत. अशा पद्धतीनं हे पोते उचलून गाडीमध्ये भरतात आणि तुम्हाला गाड्या भरून देतात. हे बघा, सोळा रुपये किलो बघू शकता तुम्ही. सोळा रुपये किलो प्रमाणे बटाटे बघू शकताय. कसे आहेत हे बघा, हॉटेलला विकले जाणारे बटाटे हॉटेलचे सतरा रुपये किलो प्रमाणे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. हॉटेलचे बटाटे चांगल्या क्वालिटीचे चांगले मोठे मोठे बटाटे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. हे बघा,
तुझ्या हाताने मा तुझ्या कपड्यांना कडक इस्तारी. घे रे भारी वीस रुपयाला, अरे घे रे भारी वीस रुपयाला,
भारी भारी वीस रुपयाला तुम्हाला या ठिकाणी मार्केट यार्डमध्ये मामा दिस बघायला मिळतात.
घे रे भारी, घे रे भारी, घे रे भारी, घे रे भारी.
ए, ए, घे भारी. अरे वीस रुपयामध्ये काय येतं रे? अरे वडापाव झाला तीस रुपये चाळीस रुपयाला. हे भारी वीस रुपयामध्ये. आणि पिचकारी भारी एकदम श- कपड्यांना च्या मायला तुझ्या. अरे वीस रुपयामध्ये काय येते?
तर मामाने या ठिकाणी तुम्हाला छानसा एक व्हिडिओ दाखवलेला आहे. मामा, तुमचं नाव सांगा.
गिरजू मुक्ताजी भालेराव.
गिरजू मुक्ताजी भालेराव. आणि मामांचा मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी ऐकून घ्या. सांगा मोबाईल नंबर सांगा.
आठ नऊ सात पाच दोन चार दोन आठ नऊ आठ.
आठ नऊ सांगा. हम्म. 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 तर मामाने तुम्हाला मोबाईल नंबर सांगितला, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून मार्केट यार्डमध्ये येऊन तुम्ही वीस रुपयाला या पद्धतीनं घेऊ शकता. तर असे मामाने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आवाज करतात.